मिरजेच्या सुभाष नगर बरगाले मळा येथे युवकाने उचलले टोकाचे पाऊल, शेतातील झाडाला गळफास घेत संपवली जीवनयात्रा. मिरज तालुक्यातील सुभाष नगर बरगाले मळा येथील शेतामधील झाडाला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली आहे. सागर राजू माळी व 31 यांनी आपली जीवनयात्रा संपवल्याच्या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. सागर माळी यांच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. ही माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. यावेळी पोलिसांनी सागर माळी यांनी मृत्यूपूर्वी लिहिलेली चिठ्ठी ताब्यात घेतली आहे. या चिठ्ठीमध्ये 4 ते 5 संशयितांचे नावे असल्याचे समजते. या आत्महत्येचे कारण या चिठ्ठीमध्ये असल्याने चिठ्ठीमध्ये काय लिहिलं होतं ते कुटुंबाला समजल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली होती. याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
माळी माझ्या मामाच्या मुलग्यानं आत्महत्या केल्या आणि त्याचं आत्महत्येचं कारण अजून काय स्पष्ट झालेलं नाही आहे आणि अद्याप त्याची काय नावं काय आम्हाला कळायला नाही आहेत.
त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली आहे. त्या चिठ्ठीमध्ये नावं आहेत.
नाव आहे.
ती नावं आम्हाला अस्पष्ट झाली आहेत. ती चिठ्ठी आम्हाला मिळालेली नाही, म्हणजे त्यांची नावं काय ते अस्पष्ट आहेत पूर्ण. आणि त्यांना आत्महत्या का केली याचं कारण कळालेलं नाही आहे. आणि जोपर्यंत आम्हाला कारण नाही कळत तोपर्यंत आम्ही आमच्या मामाची बॉडी आम्ही ताब्यात नाही घेणार आणि त्याची अंत्यविधी नाही करणार. त्याची पुढची कारवाई हे पोलीस प्रशासन करावं ही फक्त विनंती आहे आम्हाला आमची. फक्त एवढी विनंती आहे, कारण आमचा तो मामा म्हणजे माझ्या आजोबांना म्हणजे तो एकुलता एकटा मुलगा होता, त्याचं घरदार सांभाळणार तो एकटा होता आणि तोच निघून गेल्यामुळे त्याचं आता घरात म्हणजे कसं झालं, छप्पर उडून गेल्यासारखं झालं त्याला.
कारण आमच्या घरातला
त्यामुळे त्याची पूर्ण म्हणजे पोलीस निरीक्षक जे काय असतील ते त्यांनी त्याची पूर्ण आम्हाला सगळा छडा लावून त्याचं काय कारण आहे हे आम्हाला कळून द्यावं, ही आमची फक्त पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
त्याशिवाय आम्ही बॉडी
आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही, त्याचा अंत्यविधी नाही करणार आम्ही.